हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. काय आज भावा बहिणीनं जरा तब्येतच व्यवस्थित नव्हती, जरा दिवसभर झोपून आहे बघा. हो का, हातरून तिथं दिसतंय का? दाजी आल्या ते जेवायचंय आता. काय जेवणार आहे आज जरा आहे ना, काय झालं माझं आज जरा अंग आणि तीन लय दुखत होतं ना, त्याच्यामुळे दिवसभर झोपूनच.
आता झालंय काम होऊन.
पोरीला लय खोकला झालाय.
म्हणजे
काय? चला ना, हिरव्या मिरचीचं वांग पुरीनेच केलंय भावा बहिणीनं स्वयंपाक.
आप सबसे कहता हूं,
हो का?
पहले भी कई बार कह चुका हूं कि आप सब लोग भीम का साथ दीजिए.
चला जेवायला. हिरव्या मिरचीचं वांग.
मैं वादा करता हूं उठा ना मग. कि भीम तिकडे बाकी जावा समजा. अखबार इतना बड़ा कर देगा, इतना बड़ा कर देगा कि आप सबको उसी में रखो.
ह्यानी काय झालंय, सुईने माझ्या हा बोटाला बुक्षी पडल्या, ती हातशिलाय हुक करून आग होती. तुम्हाला दाखवते. बाजरीची भाकर मस्तपैकी झणझणीत.
आता मग भूक लागलेली आहे, जेवायचंय, पण आधी म्हणलं जरा आंघोळ करावा.
मग नाही जेवायचं होय तुम्हाला?
नाही, मी आधी आंघोळ करणार. जरा मग आंघोळ केली की टाइम लागतो. 10 मिनिटात आंघोळ.
मग आम्ही जेवतो.
जेवा जेवा.
होय, तवा जेवायचं तवा जेवा.
आज लय टाइम झाला यायला, 10 वाजले यायला कामावून.
हिरव्या मिरचीचं मस्तपैकी वांग केलं बाबा. नाही पुरीनं चला ना आता मस्तपैकी आज तुम्हाला चव या जोग कालवण आहे, त्याच्यामुळं जरा जेवण. सकाळी मी काय थोडं जेवण केलं होतं भावा बहिणीनं, त्याच्यावर परत काय जेवली नाही. हिरव्या मिरचीचं वांग आहे. चला स्टॉप कर ना मालिका घडीभर, ती बघायला नाही भेटत मग. चला चला चला, जेवण मस्त पैकी आहे. चला चला, घ्या भांडी देऊ का? हा हो का, हिरव्या मिरचीचं वांग मला आहे ना, पिया वांग टाका. चल अपने करम से, अपने कलम से की है देश अर्चना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना. बटाटा बी टाकलंय. बटाटा कमी टाक, मला वांग ज्यादा टाक.
बटाटे दोनच टाकले.
चुरून खाते जरा हिरव्या मिरचीचं वांग भावा बहिणीनो, बरं वाटत जरा. बस थांब. वांग टाक एक. वांगी लय खाते मी. घ्या.
भात.
भात नंतर घेते, आधी भाकरी दे. ए शे अपूर्वा, ह्याच्यात भाकरी ठेव.
ह्यात ना?
हा, ह्यात ठेव. कसं आहे नाथखोळा वांग? भात केलाय, ठीक आहे.
सोन्या, तुला नुसतं रशी देऊ का वांग देऊ?
बाजरीची भाकर.
रशी देऊ.
ठेच्यानं काय होतं, चव येते तोंडाला. हिरव्या मिरचीचं वांग.
असं
अहो चला जेवायला.
आंघोळ करू दे. आंघोळ केली काय लागणार.
तुला काय देऊ?
ही दे कालवण. लय थोडं दे.
वांग देऊ.
बस. मला लय भूकच नाही, मागाशी जेवलो होतो.
माझं तिकडे जरा लावू.
जावा. जेवाया भावा बहिणीनं सगळ्यांनी.
तिथली परत दे की. जेवायला सगळ्यांनी बाबांनी मावशीने.
कडक होईल.
माझं तर दाबाटा दुखतं कडक भाकरी खाल्ली म्हणून.
मला लय आवडतं पापड, लय आवडतं.
माझं हे दुखतं. चला जेवाय. हिरव्या मिरचीचं वांग.
तुमच्या दाजीला कंप्लीट अजून 1-2 तास लागतात जेवायला.
आता तरी जेवाय बसलो, भूक लागली असेल म्हणून गेले आंघोळीला.
हम्म.
आता भूक लागली असेल म्हणून गेले आंघोळीला. कधी कधी तर 10 आणि 11 वाजले.
तरी 11 वाजत आले असते आता.
हा.
चला जेवाय भाऊ बहिणींनो.
मामांना मावशांना जेवायला या सगळ्यांना.
चुरून काळा करून खातो आता. सकाळपासून मी झोपून आहे इकडं आता पियाला. पिया आणि मीच आहे घरी. या दोघं तर गेलते शाळेत. हम्म. हम्म.
बरं लागतंय का काम?
हम्म.
बरं लागतं.
मग.
घरी असल्यावर काय करमतच नाही.
हम्म.
माझी चव गेली तोंडात.
तरी उद्या सुट्टी.
खरडा खायचा खरडा.
मिठाचं तरी थोडं.
हा. हम्म.
फिल्टरचं पाणी, फिल्टरचं पाणी.
फिल्टरच्या पाण्याने माझा कसाच ताट टाकतो.
नको ना पिऊ मग.
पिऊन बघ जरा. चांगलं लागतंय.
एकच नंबर वांग्याचं कालवण हिरव्या मिरची.
आज मी शाळेत गेलते का?
हम्म.
शाळेत फिल्टरचं पाणी प्यायचं.
हो का, आता भाकरी चुरून मी खाते पोट भरून. हा, भूक लागली मला पण लय.
झणझणीत वांग. कोणा कोणाला आवडतं हिरव्या मिरचीचं वांग? हा? माझा बघून काला चोरायला लागले.
तुझा काला फुगलेला लय भारी असतो.
हम्म.
मी रोज ना भाकर असल्यावर काला चुरून खाते.
मी पण भाकर दिलती ना मला बटाट्याचं कालवण आणि भाकर चुरून खाल्लेलं.
हो का? चुरला चांगला काला. चला जेवायला. भात घेतला नाही, भाताने काय होतं, फुगल्यावाने होतं ना,
मला पण.
मग परत जेवणात जायचं नाही. हिरव्या मिरचीचा काला, आपल्या हिरव्या मिरचीच्या वांग्याचा काला. घसा राहिला दुखायला.
हा, घसा राहिला. घसा म्हणजे असं सर्दी खोकला झालं ना चालू की घसा मनानेच राहतो दुखायला. पण पहिले एक दोन दिवस लय त्रास होतो मला.
हम्म.
घसा दुखायला लागला.
मला सर्दी खोकला झाल्यावर काहीच नाही वाटत.
मला तर झालं तर मी नळकुंडच बाजूला ठेवत नाही.
<laughs> मला आहे ना ताप आला ना, मला हातरुणात घेऊन उठू वाटत.
रातून दिवस चालू असतो.
मला आहे ना दुखणं आलं ना आणि हातरुणात उठत
हम्म.
इतकी झोपलेली असते.
होय मम्मी, तवा दवाखान्यात नेलतं बघ, तवा आपण झोप, आपण ना पावसात भिजलेलो.
हम्म. हम्म.
तेव्हा कसलं कडक ताप आलत मला. मला काय सुचत नव्हतं तेव्हा. 5-6 दिवसात दिवस तर मी दिवसभर झोपूनच होते. हातरुणात खाटावरून उठतच नव्हते.
चला भाऊ बहिणी ना, अगा चुरला गाला, जेवतोय आता मस्तपैकी काला चुरून. होय,
हम्म.
शिवण्या खाते भातन कालवण.
शिवण्याला भातच आवडतो.
हम्म.
तीच म्हणली मला भात कर.
हिरव्या मिरचीच्या वांग्या संग भातच भारी.
हम्म.
मला काला.
आम्ही चुरला काला.